नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updatesमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत राज्यभरातील एस टी आगाराची विशेष तपासणी मोहीम. आगार प्रसाधन गृहे अस्वच्छ दिसल्यास तात्काळ कारवाई होणार आहे. काय असणार मित्रांनो, चला तर बघूया. मित्रांनो, राज्य परिवहन महामंडळाच्या एस टी ताफ्यात नुकतीच पाच हजार विद्युत बस दाखल झाल्या असून या बसचे लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाले होते. मात्र यावेळी शिंदे यांनी एस टी आगाराच्या स्वच्छतेबाबत नाराजी व्यक्त केली आहे. मित्रांनो, तसेच तत्काळ राज्यातील एस टी आगार बस स्थानकांची स्वच्छता करण्याचे आदेश त्यांनी दिले आहे. त्यानंतर एस टी महामंडळाने संपूर्ण मार्च महिन्यात राज्यातील एस टी आगारातील प्रसाधनगृहाची स्वच्छता पाहण्यासाठी विशेष तपासणी मोहीम आखली आहे. या मोहिमेत कामचुकारपणा करणाऱ्या आगार व्यवस्थापकांवर कारवाई करण्याचे आदेश एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांनी दिले आहेत. आता एस टी आगाराच्या स्वच्छतेसाठी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक अभियान राबवले जात आहे. त्यासाठी एम I D सीकडून सहाशे कोटी रुपये निधी देण्यात आला आहे. त्यानुसार मागील आठ महिन्यापासून काम सुरू आहे. परंतु ठाण्यामधील खोपट एस टी स्थानकातील असुविधाबाबत मुख्यमंत्री शिंदे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यानंतर एस टीच्या अधिकाऱ्यांना याबाबत प्रश्न विचारून समस्येचे निवारण करण्याच्या सूचना दिल्या गेल्या आहेत. मित्रांनो, राज्यभरातील सुमारे चोपन्न लाख प्रवासी दररोज एस टीने प्रवास करतात. एस टी आगार बस स्थानकातील प्रसाधनगृहात स्वच्छता असावी अशी अपेक्षा या प्रवाशांना असते. मात्र प्रसाधनगृह अस्वच्छ असल्याबाबत प्रवासी वारंवार एस टी महामंडळाकडे तक्रारी करीत असतात. परिणामी प्रसाधनगृहाच्या स्वच्छतेबाबत एक ते एकतीस मार्च दरम्यान विशेष स्वच्छता तपासणी मोहीम राबवण्यात येत आहे. तसेच मध्यवर्ती कार्यालयातील अधिकारी कोणतीही पूर्वसूचना न देता राज्यातील सर्व प्रसाधनगृहांना भेटी देणार आहेत. यावेळी प्रसाधनगृहे अस्वच्छ दिसल्यास संबंधित संस्थेवर दंडात्मक कारवाई करून त्या संस्थेचा ठेका रद्द करण्यात येणार आहे. तसेच त्यांना काळ्या यादीत टाकण्याची शिफारस करण्याचे अधिकार संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. महामंडळातर्फे सुविधा उपलब्ध करण्यात येत असलेल्या प्रसाधनगृहात कोणतीही त्रुटी आढळल्यास आगार महाव्यवस्थापक यांच्यावर शिस्त आणि अपील कार्यपद्धतीनुसार कारवाई करण्यात येणार आहे, अशा सूचना एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांनी दिल्या आहेत. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.